श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीन जून दोन हजार चोवीस आणि उद्या आलेली आहे भागवत एकादशी. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशी व्रत केले जाते. वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचे व्रत अगदी भक्तिभावाने ठेवले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटले जाते. या दिवशी विष्णू भक्त तसेच विठ्ठल भक्त उपवास करतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी सर्व पापे अन्नाचा आश्रय घेऊन राहतात, म्हणून जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्न भक्षण करतो त्याला ती पापे लागतात. म्हणूनच एकादशीला उपवास केला जातो. या दिवशी दान केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात. या सर्व मान्यता आहेत, पण आता प्रत्येकालाच दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचं व्रत करणं, उपवास करणं शक्य होत नाही. पण काही सेवा व उपाय आपण घरामध्ये करून सुद्धा या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकतो. तसाच एक उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचा मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुळशीला तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, घरामध्ये पैसा यावा, तो टिकून राहावा यासाठी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ही वस्तू तुळशीला कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल, घरामध्ये तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय आणि त्याचा मोबदला म्हणून घरामध्ये जो पैसा येतो तो फार काळ टिकत नाहीत. घरामध्ये अनावश्यक खर्च होतात आणि बऱ्याचदा इच्छा नसतानाही आपल्याला ते खर्च करावे लागतात. म्हणजेच घरामध्ये जो पैसा येतो तो फार काळ टिकत नाही आणि आपल्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी आपल्याला वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जबाजारीपणा यामुळे वाढतो आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला काही केल्यास सापडत नाही. बघा, कष्टाला तर पर्यायच नसतो, कष्ट मेहनत तर आपल्याला करायचेच आहेत, पण यासोबतच काही विशिष्ट तिथींवरती आपण काही उपाय केले तर त्याचा लाभ आपल्या संपूर्ण कुटुंबाला होतो, आपल्या घराला होत असतो. जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष या गोष्टींसाठी कारणीभूत आहेत ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी या उपायांची आपल्याला मदत होते आणि आपल्याला नशिबाची साथ देखील मिळायला लागते. तसं तर एकादशीला तुळशीचं अतिशय महत्त्व आहे. तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती कशी करायची पहा. तुळशीचं एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत असतं, त्यामुळे आपण तिला जलही अर्पण करत नाही, दुरूनच तिचं पूजन करत असतो आणि तिची पानंही तोडली जात नाहीत. त्यामुळे मग तुळशीला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे ती कशा प्रकारे करायची आहे आणि का करायची आहे तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुळस ही असतेच. तुळस ही श्रीलक्ष्मीचे प्रतीक आहे व श्रीलक्ष्मी ही श्री विष्णूंची पत्नी असून तुळशीच्या माध्यमातून श्रीहरी चरणी ती राहते.
पण एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र जरी तोडली जात नसली तरी आदल्या दिवशी ती तोडून भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण केल्याशिवाय किंवा त्यांच्या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवल्याशिवाय ते नैवेद्य ग्रहण करत नाहीत. एवढं तुळशीपत्रांना महत्त्व आहे. त्यामुळे तुळस ही कधीही शिळी मानली जात नाही. शिळी असलेली तुळशीपत्र देखील भगवान श्रीहरी विष्णूंच्या नैवेद्यावरती ठेवावी. बघा, तुळशीपत्र असेल किंवा मंजुळा असतील, हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीच्या शक्तीला चालना देणारा असल्याने असं केल्याने भाविकांच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच तुळशीपत्र किंवा मंजुळा एकादशीच्या दिवशी आवर्जून भगवंतांना अर्पण केली जाते. आता हा जो उपाय आपल्याला आपल्या आर्थिक समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी करायचा आहे तो नेमका कधी आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे. पहा, दिवसभरामध्ये आपण हा उपाय करू शकतो, पण संध्याकाळची जी वेळ असते दिवे लागण्याची, त्या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर तो खूप लाभदायक ठरणार आहे, कारण ती वेळ देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. आणि सांगितल्याप्रमाणे तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास तर असतोच, पण ती भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय असल्याने तिथे आपण काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. तर हा उपाय त्यासाठीच तुम्हाला संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे. पण तुम्ही कामानिमित्त बाहेर जात असाल आणि तुम्हाला येईपर्यंत उशीर होत असेल तर साडेसहापासून ते रात्री उशिरापर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. अगदी अकरा आणि बारा या वेळेमध्ये करू नका, फार फार तर नऊ वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात आधी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही धातूचा घ्या, पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा तुम्ही एक मातीची पंती घेतली तरीही चालेल. आता यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो त्या त्यावेळेस नेहमी तुपाचाच दिवा लावला जातो. आता त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून घालायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण तुळशीसमोर हा उपाय करतो तर तुळस ही एक स्त्री देवता आहे, त्यामुळे आपल्याला तुळशीजवळ दोन वातींची एकच वात करून या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची. या प्लेटमध्ये अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसूनच आपल्याला या दिव्यासमोर काही सेवा करायच्या आहेत, ज्यामध्ये महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. महालक्ष्मीचे अनेक मंत्र आहेत, त्यापैकी जो तुम्हाला मंत्र येत असेल त्याचं तुम्ही पठण करू शकता. बघा, श्रीम हा मंत्र देखील महालक्ष्मीचा आहे. यासोबतच कमलात्मक मंत्राचं सोळा वेळा पठण करून तुम्ही ही सेवा करू शकता. श्रीम हा मंत्र म्हणणार असाल तर एकशे आठ वेळा जपमाळेवरती तुम्ही या मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यासोबतच तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्राचं सुद्धा पठण करू शकता. कोणताही एक मंत्र पठण करायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दिवा तिथून उचलायचा आहे. दिवा तुम्हाला तुळशीजवळ घेऊन जात असताना सोबत हळदी कुंकू अक्षदा घेऊन जायच्या आहेत आणि एक धूप अगरबत्ती घेऊन जायची आहे. तुळशीचं सगळ्यात आधी पूजन करायचं. त्यानंतर हा जो दिवा आहे तो तुळशीसमोर ठेवण्यापूर्वी यामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी दोन फूल असलेल्या लवंगा आणि एक वेलची टाकायची आहे आणि या दिव्याची जी वात आहे ती उत्तर दिशेकडे करायची आहे. उत्तर दिशा ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे उत्तरेकडे तोंड करून हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा तिथेच ठेवायचा आहे. दिवा ज्यावेळेस विझून जाईल त्यावेळेस विझलेला दिवा तुम्हाला तुळशीसमोर ठेवायचा नाही, तिथून तो उचलायचा आहे. या दिव्यामध्ये घातलेली वात आणि त्यामध्ये घातलेल्या सर्व वस्तू ज्यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा केली होती त्या एखाद्या झाडाच्या मातीमध्ये तुम्हाला दाबून द्यायच्या आहेत. आर्थिक संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय तुम्ही उद्या नक्कीच करून बघा. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.